गेले तीन दिवस कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने वैभववाडी तालुक्यात कहर केला. तीन दिवसात तीनशे त्रेचाळीस मिलीमीटर एवढा पाऊस कोसळला. गुरुवारी सकाळी ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी आल्याने तसेच झाडे उन्मळून पडल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. गगनबावडा कोल्हापूर वाहतूक सायंकाळी उशिरापर्यंत बंद होती.
मुसळधार पावसाने वैभववाडी तालुक्याला झोडपून काढले. गेल्या तीन दिवसात तीनशे त्र्याऐंशी मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस झाला. या पावसामुळे सर्वच नद्यांना पूर आला होता. कुसूर सुतारवाडी येथे पुराचे पाणी रस्त्यावर आल्याने वैभववाडी कुसूर मार्गे भुईबावडा या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. तसेच भुईबावडा घाट व आचिर्णे विद्यालयानजीक झाड कोसळल्याने या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तर आचिर्णे धनगरवाडी येथील विहीर देखील या पावसामुळे कोसळली. मुसळधार पावसामुळे तालुक्यातील बहुतांश पूल कॉजवे पाण्याखाली गेले होते. त्यामुळे एसटीचे वेळापत्रक कोलमडले. मुसळधार झालेल्या पावसामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणावर पडझड झाली आहे. त्याचे पंचनामे करण्याचे काम सुरू आहे. कळे साळवण येथे रस्त्यावर पाणी आले असल्याने गगनबावडा कोल्हापूर वाहतूक सायंकाळी उशिरापर्यंत ठप्प होती. ही वाहतूक फोंडाघाट मार्गे वळवण्यात आली होती. सायंकाळी पावसाचा जोर ओसरल्याने जनजीवन पूर्वपदावर आले.